समृद्धीचा शेवटचा टप्पा लवकरच पूर्ण होणार आहे. समृद्धी महामार्गावर देशातील सर्वात रुंद भुयारी मार्ग होणार आहे. भुयारी मार्गामध्ये अद्ययावत सुविधा उपलब्ध आहेत. समृद्धी महामार्गावर देशातील सर्वात रुंद भुयारी मार्ग असेल. समृद्धीचा शेवटचा टप्पा हा लवकरच आता पूर्ण होणार आहे. याच भुयारी मार्गाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूया.
महाराष्ट्र राज्य सरकारचा महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून समृद्धी महामार्गाकडे पाहिलं जातं. हिंदू हृदय सम्राट समृद्धी महामार्गाच्या आपण शेवटच्या टप्प्यातून जातोय आणि याच टप्प्याचं संपूर्ण काम जे आहे ते पूर्णत्वास येत आहे. रुंद जो बोगदा आहे या, या संपूर्ण बोगद्याचं काम करण्यात आलेलं आहे. अद्ययावत सुविधा देखील देण्यात आलेल्या आहेत आणि या संपूर्ण समृद्धी महामार्गाच्या पहिल्या टप्प्यापासून ते शेवटच्या टप्प्यापर्यंत ज्यांनी या संपूर्ण समृद्ध महामार्गाचं काम पाहिलंय असे गायकवाड सर आपल्या सोबत आहेत. सर, किती चॅलेंजिंग होतं हा संपूर्ण समृद्धी महामार्ग प्रकल्प करणं, कारण नागपूरपासून ठाणे मुंबईकडे हा एकदम सुसाट असा हा महामार्ग बनवण्यात आलेला आहे.
नागपूर ते मुंबई हे जे अंतर आहे, म्हणजे एक्सप्रेसवेचं जे काही अलाइनमेंट आहे ती सातशे एक किलोमीटर लांबीची आहे आणि या सातशे एक किलोमीटर लांबीतला हा जो टप्पा आहे शेवटचा शहात्तर किलोमीटरचा इगतपुरी ते आमने, हा सर्वात चॅलेंजिंग टप्पा आहे, कारण हा प्रदेश डोंगर दऱ्यांनी व्यापलेला आहे. या टप्प्यामध्ये एकूण सोळा दऱ्या आहेत आणि त्या सोळा दऱ्यावरती मोठाले असे सोळा पूल आहेत आणि पाच टनेल आहेत. म्हणजे शहात्तर किलोमीटरमध्ये आपण जर विचार केला तर सोळा पुलं आणि पाच टनेल आहेत आणि बऱ्याच ठिकाणी कटिंग पण मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे सर्वात जास्त चॅलेंजिंग जर कुठला टप्पा असेल तर हा शेवटचा शहात्तर किलोमीटरचा टप्पा आहे.
धन्यवाद सर, जय महाराष्ट्राची बातचीत केल्यानंतर. आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण जो महामार्ग आहे हा महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून मानला जातो महाराष्ट्र राज्य सरकारचा आणि जो काही कसारा घाटामध्ये धोका निर उत्पन्न व्हायचा किंवा कसारा घाटामध्ये अर्धा ते एक तास प्रवासासाठी लागायचा तोच या बोगद्याच्या माध्यमातून किमान सात ते आठ मिनिटांमध्ये आपण पार करू शकणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू बरडसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, नाशिक.